आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी सुदर्शन सुतार. सुरुवातीला ठळक घडामोडी. जिल्हा परिषदेचे पंचेचाळीस कोटीचे अंदाजपत्रक सादर. महिला शेतकरी गटांना ड्रोन फवारणी यंत्र आणि शाळांना सौर यंत्र पुरवणार. पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या पूजांसाठी ऑनलाईन नोंदणीस पंचवीस मार्चपासून सुरुवात होणार. सोलापूर विद्यापीठाच्या अंतिम सत्र परीक्षांचे वेळापत्रक जाहीर. चोवीस एप्रिलपासून होणार परीक्षा. आणि बोरामणीतील वन विभागाच्या माळरानावर आता गवताळ सफारीचा आनंद घेता येणार. ऑनलाईन नोंदणी सुरू. आता घडामोडी विस्तारानं. जिल्हा परिषदेचे दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाचे सुमारे पंचेचाळीस कोटी तीन लाख नव्वद हजार रुपयांचं अंदाजपत्रक काल विशेष सभेत सादर करण्यात आलं. त्यास मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी मान्यता दिली. मागील योजना कायम ठेवताना यंदा प्रत्येक तालुक्यातील महिला शेतकरी गटांना ड्रोन फवारणी यंत्र देण्यात येणार आहे. त्याशिवाय ईओपीडी, जनयित्री कार्ड, रुग्णांना युनिव्हर्सल डिस्चार्ज कार्ड आणि शाळांना सौर यंत्र पुरवणाऱ्या नवीन योजनांचा त्यामध्ये समावेश आहे. त्याशिवाय कृषी विभागाच्या तरतुदीतही यंदा चौदा लाखांची वाढ करण्यात आली आहे. त्यातून मधुमक्षिका पेटी, कडबाकुट्टी, ताडपत्री, स्लरी फिल्टर या योजनांचा समावेश करण्यात आला आहे. पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या नित्यपूजा, पाद्यपूजा, तुळशीपूजा, चंदन उटी पूजा आदी सर्व प्रकारच्या पूजांसाठी ऑनलाईन नोंदणीला पंचवीस मार्चपासून सुरुवात होणार असल्याची माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली. एक एप्रिल ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीतील पूजांसाठी ही नोंदणी करता येणार आहे. यासाठी पहिल्या टप याआधीच पहिल्या टप्प्यात सात ऑक्टोबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि एक जानेवारी ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत पूजांसाठी ऑनलाईन नोंदणी घेण्यात आली होती. आता तिसऱ्या टप्प्यात पुन्हा या नोंदणीला सुरुवात करण्यात आली आहे, असंही शेळके यांनी सांगितलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या अंतिम सत्र परीक्षांचं वेळापत्रक जाहीर झालंय. चोवीस एप्रिलपासून परीक्षांना सुरुवात होणार आहे. एकतीस मे पर्यंत चाळीस दिवस या परीक्षा चालणार आहेत. बीए, बीकॉम, बीएससी अशा पारंपरिक अभ्यासक्रमांसह L L B, M A, M S C, M Com आणि अभियांत्रिकी, फार्मसी या व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या परीक्षाही या दरम्यान होणार आहेत. एकूण सत्त्याण्णव अभ्यासक्रमांचा यामध्ये समावेश आहे. एकाहत्तर हजार विद्यार्थी या परीक्षांना बसणार आहेत. बोरामणीतील वन विभागाच्या माळरानावर आता गवताळ सफारीचा आनंद निसर्गप्रेमींना घेता येणार आहे. यासाठी वन विभागाकडून ऑनलाईन बुकिंग सुरू करण्यात आलं आहे. सकाळी साडेसहा ते साडेदहा आणि दुपारी साडेतीन ते साडेसहा या सफारीची वेळ असणार आहे. ही सफारी निसर्गप्रेमींना स्वतःच्या गाडीनं करावी लागणार आहे, पण या सफारीसाठी वन विभाग गाईड पुरवणार आहे असं सांगण्यात आलं.
उजनी धरणातून सध्या शेतीसाठी भीमा सीना जोड कालव्याद्वारे नदीत पाणी सोडण्यात आलं आहे. हे पाणी विना अडथळा बंधाऱ्यांपर्यंत पोचावं यासाठी नदीकाठावरील दोन्ही बाजूचा शेतीपंपाचा वीज पुरवठा खंडित करण्याचे आदेश महावितरणचे अधीक्षक अभियंता सुनील माने यांनी दिले आहेत. माढा, मोहोळ आणि परांडा तालुक्यातील सुमारे छत्तीस गावातील शेतकऱ्यांची वीज त्यामुळे खंडित करण्यात आली आहे. अत्यावश्यक कामासाठी मात्र दिवसातून दोन तास वीज दिली जाणार आहे, असंही माने यांनी सांगितलं. सोलापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघावर प्रशासक मंडळ नियुक्तीबाबत आक्षेप घेणारी याचिका सहनिबंधक शहाजी पाटील यांनी फेटाळली आहे. ही याचिका फेटाळताना प्रशासक मंडळानं तातडीनं पदभार स्वीकारावा असा आदेश दिल्यानं जिल्हा विशेष लेखापरीक्षक श्रीनिवास पांढरे यांच्या नेतृत्वाखालील प्रशासक मंडळानं पदभार स्वीकारला आहे. माजी संचालक संभाजी मोरे यांनी ही याचिका दाखल केली होती. बेदाणे सौद्याची वेळ वाढवण्याची सूचना करूनही ती न वाढवल्यानं पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीतील सहा अडत्यांना बेदाण्याचे सौदे करण्यास आठ दिवस बंदी घालण्यात आली आहे. बाजार समितीनं तशी नोटीस या अडत्यांना बजावली आहे. पंढरपूर बाजार समितीत दर मंगळवारी आणि शनिवारी असे दोन दिवस बेदाणे सौदे होतात. त्यात या सहा अडत्यांनी वेळोवेळी सांगूनही या सूचनाकडे दुर्लक्ष केल्यानं आता अठरा मार्च ते एकोणतीस मार्च या कालावधीत सौदे करण्यास बंदी घालण्यात आली आहे. विविध रंगाची उधळण करत सोलापूर शहर जिल्ह्यात काल रंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सोलापुरात सुमारे शंभर वर्षाची परंपरा असणाऱ्या लोधी समाजाच्या वतीनं रंगगाड्याची मिरवणूक करण्यात येते. यंदाही काल मोठ्या उत्साहात लष्कर भागातून ही मिरवणूक काढण्यात आली. या रंगगाडीचे जगदंबा चौकात मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने फुलांचा वर्षाव करत स्वागत करण्यात आलं. पंढरपुरात श्री पंढरपुरातही श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात देवाच्या अंगावर केशरयुक्त रंग आणि गुलाल उधळण्यात आला. त्यानंतर डफाची पूजा करून मंदिराची प्रदक्षिणा पूर्ण करण्यात आली. या दरम्यान रंगाचे उधळण करत मानकऱ्यांना प्रसादन प्रसाद देत वसंतोत्सवाची सांगता करण्यात आली. वसंत पंचमी ते रंगपंचमीपर्यंत दररोज विठुरायाला पांढऱ्या पोशाखावर गुलाल टाकून पूजा केली जाते. सलग महिनाभर हा दिनक्रम सुरू असतो. काल या उत्सवाची सांगता झाली. याशिवाय घरोघरी, सार्वजनिक ठिकाणी आबालवृद्धांसह अनेकांनी रंगपंचमीचा आनंद घेतला. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
झुले बाई झुला माझा, झुले बाई झुला, झुले बाई झुला माझा.
आपलं जीवन सुद्धा या झोक्यासारखंच नाही का? क्षणात वर, क्षणात खाली.
आता होता भुईवर भेटे आभाळाला.
जीवनाचे सगळे रंग अनुभवताना रसिल्या सुरांनी आपली सदैव सोबत करणारी नभोवाणी.
जिथे जिथे आकाशवाणी तिथे तिथे गोड गाणी.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. नागपुरातील घटनेनंतर सोलापूर शहर ग्रामीण पोलिसांचा सायबर सेल अलर्ट झाला असून व्हॉट्सअॅप, फेसबुक, इंस्टाग्राम अशा सोशल मीडियावरील आक्षेपार्ह पोस्टवर दररोज चोवीस तास लक्ष ठेवलं जात आहे. दोन समाजात, दोन धर्मात तेढ निर्माण करणाऱ्या पोस्ट प्रसारित करणाऱ्यांचा पोलीस आयुक्तालयात बोलावून समज देण्यात येत आहे. त्यातच चांगल्या वर्तनाचे बॉन्ड लिहून त्यांच्याकडून घेतले जात आहेत. यानंतरही सुधारणा न झाल्यास थेट त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस उपायुक्त विजय कवाडे यांनी दिली. माढा तालुक्यातील भोईंजे येथे बावीस आणि तेवीस मार्चला शिवार साहित्य संमेलन होणार असल्याची माहिती संमेलनाचे कार्यवाह सुरेशकुमार लोंढे यांनी दिली. बावीस मार्चला सकाळी दहा वाजता माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन होणार आहे. पहिल्या दिवशी मराठी बंदिश गायन आणि विविध विषयांवरील परिसंवाद होतील. ज्येष्ठ नेते शरद पवार यावेळी उपस्थित राहणार आहेत. कवी विठ्ठल वाघ संमेलनाचे अध्यक्षस्थानी असतील. कवी नारायण सुमन हे या कार्यक्रमाचं निवेदन करणार आहेत. दुसऱ्या दिवशी कथाकथन, शिल्प, चित्र आणि कवी संमेलन असे कार्यक्रम होणार आहेत. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या उपस्थितीत सायंकाळी संमेलनाचा समारोप होणार आहे, असंही लोंढे यांनी सांगितलं. बँक ऑफ महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी आज गुरुवारी देशव्यापी संप पुकारला आहे. त्यामुळे आज बँकेच्या सर्व शाखा बंद राहणार आहेत. जेऊर तालुका अक्कलकोट ग्रामपंचायतीने थकीत कर वसुलीसाठी बक्षीस योजना जाहीर केली आहे. या योजनेमुळे आठच दिवसात दोन लाख रुपयांचा कर वसूल झाला आहे. मंद्रुप एमआयडीसी आणि होटगी येथील लॉजिस्टिक पार्कसह विविध प्रश्नांवर आज दुपारी तीन वाजता मुंबईत उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत बैठक होणार आहे. ग्रामपंचायत निधीच्या अपहार प्रकरणी बेलाटी तालुका उत्तर सोलापूरच्या सरपंच शिवनेरी पाटील यांचे सरपंचपदासह सदस्यत्व रद्द करण्याचा आदेश विभागीय आयुक्तांनी दिला आहे. बेरोजगार उमेदवारांसाठी आज सकाळी दहा ते दुपारी दोन पर्यंत सोलापुरातील महात्मा बसवेश्वर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत बेरोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. दहावीपासून पदवीधर आणि व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या उमेदवारांसाठी साडेतीनशेपेक्षा अधिक जागा जागांची संधी या ठिकाणी उपलब्ध असणार आहे. आता तापमान. काल सोलापुरात नोंदलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल चाळीस पूर्णांक आठ दशांश, किमान पंचवीस पूर्णांक शून्य दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. जिल्हा परिषदेचे पंचेचाळीस कोटीचे अंदाजपत्रक सादर. महिला शेतकरी गटांना ड्रोन फवारणी यंत्र आणि शाळांना सौर यंत्र पुरवणार. पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या पूजांसाठी ऑनलाईन नोंदणी पंचवीस मार्चपासून सुरुवात होणार. सोलापूर विद्यापीठाच्या अंतिम सत्र परीक्षांचे वेळापत्रक जाहीर. चोवीस एप्रिलपासून होणार परीक्षा. आणि बोरामणीतील वन विभागाच्या माळरानावर आता गवताळ सफारीचा आनंद घेता येणार. ऑनलाईन नोंदणी सुरू. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं. जिल्हा परिषदेच्या